गाडी पायथ्यावर निघली बघा. सुनील गडगे वडगाव जुने जॉकी.
श्री वाराचे प्रसन्न बलराम शंकर कडेकर भंगारबडा, अंकुश शेठ कडेकर भंगारबडा पनवेल फक्त बळजुरी साईड डावी. दोन बादल्या 11,500 रुपये त्यांना जोर झाले. आणि गावदी प्रसन्न भिंगरी ग्रुप खुटाल बांगला.
गाडी आली हो पायथ्यावर.
गाडी सुंदर गाडी पळते, महबूब आणि बाजीची गाडी अतिशय सुंदर.
आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. धनाजी डुकरे आश्रय डोंगराळे पसंत यांच्याकडून पंच कमिटीला कलिंगडे आले बघा. चला.